हॅलो मित्रमैत्रिणींनो, आज आपण जाणून घेत आहोत बिग बॉस मराठीच्या सीझन दोनचा विजेता शिव ठाकरे याच्याबद्दल. रोडीज, मराठी बिग बॉस दोन, हिंदी बिग बॉस, खतरो के खिलाडी अशा मोठमोठ्या रियालिटी शोमध्ये गाजणारे मराठी नाव म्हणजे शिव ठाकरे. आज आपण शिव ठाकरे याचा पेपर टाकण्यापासून ते सुपरस्टारपर्यंतचा प्रवास पाहत आहोत. शिव ठाकरे याचं बालपण खूप कष्टात गेलं. त्यांच्या घरची परिस्थिती फार बेताची होती. शिवने लहानपणापासून आपल्या वडिलांना हातभार लावण्याचा प्रयत्न केला. त्याच्या वडिलांची छोटीशी पानाची टपरी होती. त्या टपरीवर शिव ठाकरे यांचे वडील आपल्या परिवाराचं पालनपोषण करायचे. शिव ठाकरे महाराष्ट्रातील अमरावती येथे खूप छोट्याशा फॅमिलीमधून आलेले आहे. शिव ठाकरे हा चौतीस वर्षांचा आहे. शिव ठाकरेचं पूर्ण नाव शिव मनमोहन उत्तमराव झिंजुजी गणोजी संभाजी शिवाजी ठाकरे असं आहे. शिवचा जन्म नऊ सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी अमरावती येथे झालेला आहे. शिवचं शिक्षण बी ई इंजिनिअरिंग झालेलं आहे. जी एत रायसोनी अभियांत्रिकी महाविद्यालय नागपूर येथे त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलेलं आहे. Marathi Bigg Boss fame Shiv Thakare याने कधी पेपर टाकले तर कधी पानटपरी चालवली. शिव ठाकरे आज असंख्य लोकांसाठी एक उत्तम उदाहरण बनला आहे. गरिबीतून वर येत त्यांनी स्वतःचं नाव कमवलं. रियालिटी शोचा किंग अशी ओळख निर्माण केलेला शिव ठाकरे. मराठी बिग बॉस जिंकल्यानंतर शिव ठाकरेने हिंदी बिग बॉस सीझन सोळामध्ये भाग घेतला. या शोमध्ये तो उपविजेता ठरला होता. मात्र त्याला कमालीची लोकप्रियता मिळाली. बिग बॉस झाल्यावर शिव खतरो के खिलाडी आणि झलक दिखला जा या रियालिटी शोमध्ये सुद्धा स्पर्धक म्हणून पाहायला मिळाला. शिवने आपल्या मेहनतीच्या जोरावर सर्व काही मिळवले. महाराष्ट्रातील अमरावती शहरात जन्मलेला शिव आजच्या तारखेला तरुणाईच्या गळ्यातील ताईत झालेला आहे. शिवला एक बहीण आहे. गरीब कुटुंबात जन्म झालेला शिव ठाकरे चाळीत लहानाचा मोठा झाला. बहिणीसोबत तो दूध आणि पेपर विकण्याचं काम करायचा. त्याच्या वडिलांचं पानाचं दुकान होतं. शिव वडिलांच्या दुकानात त्यांना मदत करायचा. मात्र दरम्यानच्या काळात कुटुंबाची जबाबदारी उचलण्यासाठी शिवने डान्स क्लास सुरू केला. तिथून त्याची चांगली कमाई होऊ लागली. पण नंतर त्याने आणखी वेगळ्या प्रकारे आपलं नशीब आजमावायला सुरुवात केली. एम टी व्ही रोडीजसाठी त्याने ऑडिशन दिलं आणि त्यात तो सिलेक्ट झाला. रोडीजमध्ये शिव ठाकरे पहिल्यांदा टी व्हीवर दिसला. आपल्या साधेपणाने सर्व रोडीज मार्गदर्शकांची त्याने मने जिंकली. रणविजय ते करण कुंद्रा यांनी शिव ठाकरेचं खूप कौतुक केलं. डान्स क्लासेसमधून पंधरा वीस हजार रुपये कमवणारा शिव हळूहळू आपल्या फिटनेसवर काम करू लागला. शिव रोडीजचा उपविजेता ठरला होता. रोडीजनंतर शिव ठाकरे मराठी बिग बॉसमध्ये सहभागी झाला आणि शोचा विजेताही झाला. यामुळे शिव मराठी टी व्ही इंडस्ट्रीत एक मोठं नाव बनलं. पुढे आणखी वेगवेगळे शो तो करत राहिला.
मीडिया रिपोर्टनुसार शिव ठाकरेकडे एकूण दहा कोटींहून अधिक संपत्ती आहे. नुकतंच त्याने मुंबईत घर घेतलं असून स्वतःचं हॉटेल देखील उघडलंय. सोशल मीडिया अकाउंटवर शिवचे असंख्य फॉलोअर्स आहेत. ठाकरे अनेकदा त्याच्या डान्सचे व्हिडिओ आणि वर्कआउट सेशन सोशल मीडियावर शेअर करत असतो. शिवला नृत्य आणि प्रवास करणे याची आवड आहे. शिव फिटनेस उत्साही असून त्याला जिममध्ये जायला आवडतं. तो भगवान शिवाचा कट्टर अनुयायी आहे. आपल्या पालकांसोबत अधिक वेळ घालवण्यास तो प्राधान्य देतो, कारण तो एक कुटुंब केंद्रित माणूस आहे. शिवला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.